कुणाच्याही मनातील गोष्टी जाणून घेण्याच्या तीन पद्धती आहेत, पण या तिन्ही प्रकारांना समजून घेणं खूप कठीण असतं. पण जेव्हा एखादा मनुष्य हे समजून घेतो तेव्हा तो कुणाच्याही मनातील चाललेले विचार समजू शकतो. खूप पुरातन काळातली गोष्ट आहे. एका नगरामध्ये एक छोटे गाव होते. त्या गावात एक कुटुंब राहत होतं. ते दोघे भाऊ होते. मोठा भाऊ आंधळा होता, त्यामुळे तो नेहमी घरातच राहत असे. लहान भाऊ शेतीतील सर्व कामे करत असे. तो खूप मेहनत करत असे आणि पीक पिकवत असे. पण शेतामध्ये जनावरांचा संचार जास्त असल्यामुळे त्याच्या पिकांचं खूप नुकसान होत असे. वारंवार असे होत असल्यामुळे त्याचे फार नुकसान होत होते. त्यामुळे लहान भाऊ खूपच त्रस्त झाला होता. काय करावे या विचारात तो नेहमी मग्न असत असे. एक दिवस मात्र त्याला एक कल्पना सुचली. त्यानं विचार केला की तसाही माझा भाऊ दिवसभर घरी बसून असतो, त्यामुळे त्यांना घालवण्यासाठी मी माझ्या भावाला शेतामध्ये बसवून ठेवेल, ज्यामुळे जेव्हा जनावरे येतील तेव्हा तो त्यांचा आवाज ऐकून त्यांच्यावर ओरडेल. त्यामुळे जनावर निघून जातील आणि माझे होणारे नुकसान कमी होईल. अशा पद्धतीने सर्व विचार करून त्यानं त्या शेतातच एक झोपडी तयार केली. त्यानं आपल्या मोठ्या भावाला त्या झोपडीत नेले आणि सांगितले, दादा, जेव्हा पण तुला जनावरांचा आवाज येईल तेव्हा तू जोर जोरात ओरड, म्हणजेच तुझ्या आवाजामुळे ती जनावरं शेतातून पळून जातील आणि आपलं होणारं नुकसान टळेल. तेव्हा मोठा भाऊ देखील विचार करतो की तसाही मी दिवसभर घरात बसूनच असतो, त्यामुळे आता इथे बसून तरी मला काहीतरी काम मिळालं आहे. तो आनंदाने ते काम स्वीकारतो. तो त्या दिवसापासून शेतातच राहू लागतो. जेव्हाही त्याला एखाद्या जनावराचा आवाज यायचा तेव्हा तो जोरजोराने ओरडायचा, त्यामुळे शेतात आलेली जनावरं पळून जायची. असे करता करता बरेच दिवस निघून गेले. एके दिवशी त्याच्या शेतामध्ये एक हरिण धावत आले. ते हरिण शेताचं कुंपण तोडून तिथून पळून गेलं. एक राजा त्या हरणाची शिकार करत होता. त्यामुळे हरिणीच्या दिशेनं राजा देखील त्या शेतात येऊन पोहोचला. राजा हरिणीचा शोध घेऊ लागला. ते त्याला तिथे दिसले नाही. तेव्हा त्यानं तिथे बसलेल्या त्या आंधळ्या भावाला विचारले, मी एका जनावराचा पाठलाग करत इथपर्यंत आलो आहे, तू त्या जनावराला पाहिलंस का? तेव्हा त्या आंधळ्या भावानं राजाला सांगितलं, मी तर आंधळा आहे, मी कसा एखाद्या जनावराला पाहू शकतो? पण मी तुम्हाला इतकं नक्की सांगू शकतो की जे जनावर माझ्या शेतातून पळत गेलं आहे ते तुमच्यासाठी योग्य नाही. तुम्ही त्याच्या मागे आपला वेळ घालवू नये.
त्याचे हे बोलणे ऐकून राजा विचारात पडला की जर हा म्हणतो आहे की मी आंधळा आहे तर ह्याला कसे माहीत की ते हरिण होते, आणि हा हे असे का म्हणत आहे की ते हरिण तुमच्या योग्य नाही. राजा त्या आंधळ्या भावाला म्हणतो, तू माझ्याशी खोटं तर बोलत नाहीस ना? तू तर सांगतोस की तू आंधळा आहेस आणि तरी देखील तू सांगत आहेस की इथून हरिण गेला आहे आणि ते माझ्या योग्य नाही. तेव्हा तो राजा आंधळा भाऊ म्हणाला, राजा, तुम्ही ज्याला एक हरिण समजत आहात ती केवळ एकटी एक हरिण नाही, तर ती एक मादा हरिण आहे. ती गर्भवती आहे आणि मी असे ऐकले आहे की राजा कधीही गर्भवती हरणीची शिकार करत नाही, म्हणून मी तुम्हाला म्हटलं की ती तुमच्यासाठी योग्य नाही. आता हे सर्व ऐकून राजा अजूनच आश्चर्यचकित झाला की जर हा आंधळा आहे तर ह्याला हे कसे कळले की ती हरिण गर्भवती आहे. बराच वेळ विचार केल्यानंतर राजा त्याच्या सेनापतीला म्हणाला, मला ती हरिणी जिवंत हवी आहे, कारण मला पाहायचे आहे की ती हरिण खरंच गर्भवती आहे का. सेनापती राजाच्या आज्ञेप्रमाणे जंगलात गेला. काही वेळानंतर तो सेनापती परत आला आणि राजाला म्हणाला की हा व्यक्ती जे सांगत आहे ते सत्य आहे, ती एक हरिण आहे आणि ती गर्भवती आहे. आता मात्र हे सारं ऐकून राजा अचंबित झाला. तो विचार करू लागला, जो व्यक्ती पाहू शकत नाही त्याला कळलं कसं की ते एक हरिण आहे आणि ती गर्भवती आहे. राजानं या साऱ्या प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी त्या आंधळ्या व्यक्तीस म्हटले, मला खरंच माहीत नाही की तू आंधळा आहेस की नाही, पण मला हे जाणून घ्यायचं आहे की तुला कसं कळलं की ती एक हरिणी आहे आणि ती गर्भवती आहे. तुझ्या शेतामध्ये अजूनही जनावरे येत असतील व तू नेमकं असं कसं सांगू शकतोस की ती एक हरिणी होती? तेव्हा तो आंधळा भाऊ म्हणाला, हे राजा, जेव्हा हे जनावर माझ्या शेतात धावत आलं तेव्हा त्याच्या त्या धावण्याच्या चालीवरनं मला कळाले की ते एक हरिण आहे आणि ते माझ्या शेताचं कुंपण तोडून पळालं, कारण माझ्या शेताचं कुंपण हे उंचीने खूप कमी आहे. त्यामुळे जर का त्याने उडी मारण्याचा प्रयत्न केला असता तर त्यामुळे त्याच्या बाळाला त्रास झाला असता. याचा विचार करून ते कुंपण तोडून बाहेर पळालं. त्यामुळे मी असा अंदाज लावला की ती हरिणी गर्भवती आहे. तेव्हा राजा त्याला म्हणाला, पण तुला नेमकं हे कसं कळलं की ते एक हरिणच आहे, कारण इथून तर अजूनही बरीचशी जनावरं जात येत असतील. तेव्हा तो आंधळा म्हणतो, राजा, मी दिवस रात्र इथेच बसून असतो आणि माझी ऐकण्याची शक्ती ही तीव्र आहे, त्यामुळे मला हे कळते की माझ्या शेतामध्ये कोणते जनावर घुसले आहे. त्यामुळे जसे जनावर आहे त्या पद्धतीने त्यांना जोरजोरात ओरडून मी शेतातून पळवतो. त्या आंधळ्या व्यक्तीचे ते बोलणे ऐकून राजा मनोमन आनंदित झाला. त्यानं विचार केला की हा आंधळा जरी असला तरी खूप ज्ञानी आहे, यानं खूप साऱ्या गोष्टी आत्मसात केल्या आहेत. त्यानंतर राजा आपल्या महालाकडे निघून जातो. काही दिवसानंतर राजा आपल्या सैनिकांना त्या आंधळ्या भावाला घेऊन येण्याची आज्ञा देतो. त्याप्रमाणे सैनिक त्या आंधळ्या व्यक्तीजवळ येतात.
आणि त्याला आपल्यासोबत राजमहालात येण्यास सांगतात. आपल्याला राजमहालात जायचं आहे हे ऐकून तो समजून जातो की राजाला आपल्याकडे काहीतरी काम आहे, त्यामुळे कदाचित आपण एखाद्या संकटात देखील सापडू शकतो. सारा विचार करून देखील तो सैनिकासोबत राजमहालात जातो. राजमहालात गेल्यावरती राजा त्या व्यक्तीला सांगतो की तू खूप ज्ञानी आहेस, तुला कोणतीही गोष्ट लगेचच माहीत पडते. मी तुला आज ह्या गोष्टीसाठी बोलावलं आहे की मला हे जाणून घ्यायचं आहे की माझी पत्नी पतिव्रता आहे की नाही. तेव्हा तो आंधळा व्यक्ती राजास म्हणतो, राजा, ही कसली परीक्षा आहे? तेव्हा राजा म्हणतो, मला या प्रश्नाचं उत्तर हवं आहे. आंधळा व्यक्ती म्हणतो, राजा, तुमच्या लग्नाला तर एवढी वर्ष झाली आहेत, तरी देखील तुम्ही आज हे असा प्रश्न विचारून तुमचं नातं खराब करण्याचा प्रयत्न करत आहात. तेव्हा राजा म्हणतो, मी तुला जे काम सांगितलं आहे ते तू पूर्ण कर, अन्यथा मी तुला मृत्यूदंड देईन. राजाचे हे बोलणे ऐकून तो आंधळा व्यक्ती राजाला म्हणतो, ठीक आहे, मी तुम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकतो, पण त्यासाठी तुम्हाला एका महालात तुमच्या पत्नीला माझ्यासोबत एकटे सोडावे लागेल. हे ऐकून राजाला प्रथम खूप राग येतो, पण नंतर थोडा विचार केल्यानंतर राजा त्याला एका महालात आपल्या पत्नीसोबत थांबण्याची अनुमती देतो. त्यानंतर राणी आणि तो आंधळा व्यक्ती एका महालामध्ये असतात. तेव्हा आंधळा व्यक्ती त्या राणीला म्हणतो, मला तुम्हाला स्पर्श करायचा आहे. त्या आंधळ्या व्यक्तीचे हे बोल ऐकून राणी खूप रागात येते आणि ती त्या आंधळ्याला मारू लागते. ती त्याला हातांनी पायांनी जोर जोरात मारू लागते. त्यानंतर कसा तरी तो आंधळा व्यक्ती तिथून बाहेर पडतो. कसाबसा तो राजापाशी पोचतो आणि राजाला सांगतो, तुमची पत्नी पतिव्रता नाही. हे बोलणं ऐकून राजा अत्यंत क्रोधात येतो. रागामध्ये तो आपल्या म्यानीतून तलवार काढतो आणि राणीच्या महालाकडे जातो. तो राणीला सांगतो की मी तुला जे प्रश्न विचारणार आहे त्या साऱ्या प्रश्नांची तू खरं खरं उत्तरं दे, अन्यथा मी तुझे शिर धडापासून वेगळे करेन. माझा पहिला प्रश्न आहे की राणी, तुम्ही पतिव्रता आहात की नाही? तेव्हा राणी घाबरत राजाला सांगते, हे राजा, तुम्ही मला जीवानिशी मारलं तरी चालेल, पण मी तुम्हाला आज खरं सांगत आहे की मी एक पतिव्रता स्त्री नाही. हे ऐकून राजाला खूप दुःख होतं. तो विचार करू लागतो की त्या आंधळ्या व्यक्तीनं जे सांगितलं होतं ते खरं होतं. तो लगेचच त्या आंधळ्या व्यक्तीकडे पोहोचतो आणि त्याला विचारतो, तुला कसं कळलं की माझी पत्नी पतिव्रता नाही? तेव्हा तो आंधळा व्यक्ती म्हणाला की राजा, मी राणीला फक्त एकच म्हणालो की मला तुम्हाला स्पर्श करायचा आहे, तर त्यांनी मला लगेचच लाथा बुक्क्यांनी मारायला सुरुवात केली. अशा पद्धतीने कुणी स्त्री परपुरुषाला कशी स्पर्श करू शकते? मी तर राणीला फक्त स्पर्श करू का असे विचारले होते, पण जेव्हा मी तिला ही विचारणा केली तेव्हा तिला त्याचा राग आला आणि राणीने माझ्या पूर्ण शरीराला लाथा बुक्क्यांनी मारून स्पर्श केला.
तेव्हा तुम्हीच मला सांगा की एखाद्या पुरुषाला स्पर्श करणारी स्त्री पतिव्रता कशी असू शकते? हे उत्तर ऐकून राजा त्या आंधळ्या व्यक्तीस म्हणाला, तू तर खूपच ज्ञानी आहेस. तू माझ्या आणखी एका प्रश्नाचं उत्तर दे. जर तू माझ्या या प्रश्नाचं बरोबर उत्तर दिलं तर मी तुला इथून जाऊ देईल. आता पुढचा प्रश्न राजा त्या आंधळ्यास विचारतो की मला सांग की मी खरंच माझ्या वडिलांचा पुत्र आहे की आणखी कुणाचा? तेव्हा आंधळा म्हणतो, राजा तुम्ही तर ह्या राज्याचे राजा आहात, तेव्हा तुम्हाला या प्रश्नाच्या उत्तराशी काय घेणं देणं आहे? पण खूप सांगितल्यानंतरही राजा मात्र मानायला तयार नव्हता. त्याला ह्या प्रश्नाचं उत्तर हवं होतं. राजा त्याला म्हणाला, मला ह्या प्रश्नाचं अगदी बरोबर उत्तर हवं आहे, अन्यथा मी तुला इथून जाऊ देणार नाही. तेव्हा आंधळा व्यक्ती म्हणाला, मला यासाठी तुमच्या आईकडे जाण्याची आवश्यकता नाही. मी तुम्हाला इथेच सांगू शकतो की तुम्ही कुणाचे पुत्र आहात, पण मला तुम्ही क्रोध करणार नाही असे वचन द्या. राजाने हे मान्य केल्यावरती तो आंधळा व्यक्ती म्हणाला की तुम्ही तुमच्या वडिलांचेच पुत्र आहात, पण तुमच्यावरती एका कंजूस व्यापाऱ्याची सावली पडलेली आहे. हे ऐकून राजाला खूप राग आला. तो लगेचच आपली तलवार घेतो आणि आपल्या आईच्या महालात जातो. तिथे गेल्यावरती तो त्याच्या आईला विचारतो, मला खरं सांग की मी माझ्या वडिलांचाच पुत्र आहे की नाही? जर तू मला ह्याचं खरं उत्तर दिलं नाहीस तर मी इथेच माझ्या प्राणाचा त्याग करेन. तेव्हा त्याची आई सांगते की तू तुझ्याच वडिलांचा पुत्र आहेस, पण तुझ्यावरती एका कंजूस व्यापाऱ्याची सावली पडलेली आहे. जेव्हा मी एकदा आंघोळ करून आले होते आणि आरशामध्ये स्वतःला पाहत होते तेव्हा मला मागे एक कंजूस व्यापारी उभा असलेला दिसला आणि त्याचीच सावली तुझ्यावर पडलेली आहे. हे ऐकल्याबरोबर राजा अजूनच आश्चर्यचकित होतो आणि तो लगेचच त्या आंधळ्या व्यक्तीकडे पोहोचतो. तो त्या आंधळ्या व्यक्तीला विचारतो की तुला कसे माहीत की माझ्यावरती एका कंजूस व्यापाऱ्याची सावली पडलेली आहे? तेव्हा तो आंधळा व्यक्ती म्हणतो, राजा तुम्ही आत्तापर्यंत मला कधी खूप सारे प्रश्न विचारले, त्या सर्वांची मी उत्तरं दिलेली आहेत. या ठिकाणी जर कोणी दुसरा राजा असता तर त्यानं मला प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी काही ना काहीतरी इनाम दिला असता, पण तुम्ही मात्र मला अजूनपर्यंत एक नाणंही दिलेलं नाही. यावरून मी अंदाज बांधला की तुम्ही फारच कंजूस आहात. हे ऐकून राजा जोरजोरात हसू लागला आणि म्हणू लागला की तू हे मागशील ते मी तुला देईन, पण तू मला सांग की तुला हे सगळं कसं माहीत पडतं की कोणती गोष्ट योग्य आहे आणि कोणती गोष्ट अयोग्य? तू कोणत्याही प्रश्नाचं इतकं बरोबर उत्तर कसं देतोस? तेव्हा तो आंधळा व्यक्ती म्हणतो, राजा मी एक आंधळा व्यक्ती आहे. जर मला डोळे असते तर मी समोरच्याच्या मनातलं ओळखू शकलो असतो, कारण जेव्हा आपल्याकडे डोळे असतात तेव्हा आपण समोरच्याच्या हावभावावरनं त्याच्या मनात काय चालू आहे हे ओळखू शकतो. पण मी तर जन्मापासूनच आंधळा आहे, त्यामुळे मी समोरच्याच्या हालचालीवरनं हे समजण्याचा प्रयत्न करतो. मला एखाद्या प्रश्नाचं उत्तर हवं असेल तर मी त्या व्यक्तीला समोरच्या काहीतरी कामात गुंतवतो आणि त्यामुळे मला त्याच्या हालचालीवरनं नेमकं उत्तर मिळतं. तेव्हा राजा म्हणाला, म्हणजेच याचा अर्थ असा की मी देखील कुणाच्याही मनातील ओळखू शकतो. तेव्हा तो आंधळा व्यक्ती म्हणाला की हो, तुम्ही हे करू शकता, पण त्या अगोदर तुम्हाला स्वतःवरती कार्य करावं लागेल. त्यासाठी तुम्हाला तुमच्या मनावरती ताबा मिळवावा लागेल, तुमच्या मनाला एकाग्र करावं लागेल. त्यानंतर तुम्हाला ज्याच्या मनातील जाणून घ्यायचं आहे त्याला तुम्हाला वर्तमान काळामध्ये आणावं लागेल. कारण आपण नेहमीच भूतकाळाशी घडून गेलेल्या घटनांमध्ये व्यस्त राहतो. पण जर का आपण त्याच्या वर्तमान काळाचा विचार केला तर आपल्याला खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. मी तुम्हाला तीन पद्धती सांगतो. ह्या पद्धतीने जर का तुम्ही विचार केला तर तुम्ही देखील दुसऱ्याच्या मनातील ओळखू शकता. ती पहिली पद्धत, जेव्हा तुम्ही समोरच्याशी बोलत आहात तेव्हा तुम्ही त्याच्या डोळ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे. कारण डोळे फक्त बोलत नसतात तर खूप काही सांगत देखील असतात. जर तुम्ही एखाद्या व्यक्तीच्या डोळ्यातील हावभाव समजू शकलात तर तुम्हाला हे लगेच कळेल की त्याच्या मनात काय सुरू आहे. माझ्याकडे डोळे नाहीत, पण मी माझ्या गुरूंकडनं ही विद्या शिकलो आहे. मी पाहू शकत नव्हतो तेव्हा मी लोकांच्या मनातील त्यांच्या डोळ्यात पाहून समजून घेत होतो. यासाठी तुम्हाला देखील जर दुसऱ्याच्या मनातील जाणून घ्यायचं आहे तर तुम्हाला त्याच्या डोळ्यांकडे लक्ष ठेवणं फार गरजेचं आहे. त्याचे डोळे काय हावभाव देत आहेत हे लक्ष ठेवणं फार गरजेचं आहे. जसे की जर एखादा चोर असेल तर त्याचे डोळे नेहमी घाबरलेल्या स्थितीत असतात. आपण पकडले तर जाणार नाही ना, ही भावना सतत त्याच्या मनामध्ये असते. एखादा चलाख व्यक्ती असेल तर त्याच्या डोळ्यात देखील चलाखी दिसून येते. हा एक सरळ उपाय आहे. जर तुम्हाला हे जाणून घ्यायचं आहे की समोरचा व्यक्ती तुमच्याशी खरं बोलत आहे की खोटं बोलत आहे तर त्याच्या डोळ्यांकडे लक्ष ठेवा. जर एखादी व्यक्ती तुमच्याशी बोलताना इकडे तिकडे पाहत असेल, नजर झुकवत असेल तर समजून जा की तो तुमच्यापासून निसटण्याचा रस्ता शोधत आहे. तो तुमच्याशी काहीतरी खोटं बोलत आहे. जो तुमच्याशी खोटं बोलत आहे तो कधीही तुमच्याशी नजर भिडवू शकत नाही. त्याचप्रमाणे दुसऱ्या पद्धतीमध्ये आपण चेहऱ्यावरील हावभाव कसे ओळखावे ते पाहूया. कारण चेहऱ्याचे हावभाव खूप काही सांगून जात असतात.
ज्यामुळे त्या व्यक्तीच्या मनात काय चालू आहे हे आपल्याला समजू शकते. कधीकधी एखादा व्यक्ती स्वतःच्या चेहऱ्याच्या हावभावावरनं खूप वेगळ्या गोष्टी सांगत असतो. तुम्ही एखाद्याच्या चेहऱ्याचे हावभाव जर का व्यवस्थितपणे निरीक्षण केलं तर तुम्हाला समजेल की ती व्यक्ती खरंच खूप आनंदित आहे की खूप निराश आहे, की तो आपल्या मनामध्ये दुःख आपल्या मनातच ठेवत आहे. माणसाने तोंडातून जरी काही शब्द काढले नाहीत तरी त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव खूप काही सांगून जात असतात. त्यानंतर तो आंधळा व्यक्ती राजाला सांगतो की
आपले हात हे देखील खूप महत्त्वाचे असतात, कारण तुम्ही पाहिले असेल की जेव्हा एखादा व्यक्ती बोलतो तेव्हा तो आपल्या हातांनी इशारे किंवा हावभाव करत असतो. तो शब्दाबरोबरच आपल्या शरीराचा देखील उपयोग करत असतो. त्यामुळे आपल्याला हे कळतं की ती व्यक्ती आपल्या बोलण्याकडे किती लक्ष देत आहे. मनात काय चाललं आहे यासाठी आपल्याला शरीराची भाषा देखील कळली पाहिजे. जी व्यक्ती या तीन पद्धतींमध्ये माणसाच्या शरीराची भाषा समजते तो लवकरच सगळ्या गोष्टी समजू शकतो. यासाठी तुम्हाला एखाद्या व्यक्तीच्या मनात काय चालू आहे हे जर का जाणून घ्यायचं असेल तर त्याच्या डोळ्यांवरती, त्याच्या चेहऱ्याच्या हावभावांवरती, त्याच्या शारीरिक हालचालींवरती आणि हातांच्या हालचालींवरती लक्ष ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. यामुळे तुम्हाला लगेचच कळेल की त्याच्या मनामध्ये नेमकं काय सुरू आहे. पण त्या अगोदर तुम्हाला तुमच्या मनात एकाग्रता करता आली पाहिजे. तुम्हाला नेहमी वर्तमानामध्ये जगता आलं पाहिजे, कारण जर तुम्ही तुमच्या भूतकाळात मग्न असाल किंवा भविष्यकाळाचा विचार करत असाल तर तुम्ही वर्तमान काळामध्ये जगणं विसरून जाल. माझ्या गुरुनं मला ह्या विद्या शिकवलेल्या आहेत. जर तुम्हाला देखील या विद्या शिकायच्या असतील तर तुम्हाला काही दिवस माझ्यासोबत राहणं गरजेचं आहे. त्या आंधळ्या व्यक्तीचं म्हणणं राजाला पटलं आणि राजा त्याला आपल्या राज्याचा राजगुरू म्हणून नियुक्त करतो आणि स्वतः त्याचा शिष्य.